बघू शकता, आपण खाली घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तीळ ॲड केलेले आहे. मी नको नेऊन देऊ. बघू शकता, खूपच छान आता होती. ताटाला तूप लावायचं आहे आणि
बस का?
बघू शकता, मस्तपैकी मिक्स केलेले आहे. आता आपण मस्त ताटलीला तूप लावून आणि त्याच्यामध्ये पसरून देऊ आणि नंतर वड्या कापून घेऊ. आपण तूप लावून घेतलेलं आहे ताटलीला सर्व बाजूनी आणि त्या वड्या थापणार आहोत. बघू शकतात.
पा रहा हूँ यार, क्या बात हो गई, मेरी बेइज्जती सी कर दी यार आज तो एक भी नहीं जीत पा रहा हूँ मैं। आजा आजा आजा, ये होगा भाई।
बघू शकता, रेडी झालेली आहे आपली तिळाची वडी. तुपाने त्या कापल्या जातात. आता फ्रीजमध्ये ठेवून दिलं तरी चालतील किंवा नंतर कापल्या तरी चालतील, पण लवकर कापायचा नाही शक्यतो. कमीत कमी 1 तासाने तरी याची कटिंग करायची आहे.
के बाजू के साथ
बघू शकता,
ओनली दो चाहिए, दो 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 दो।
हाताला जरासं गरम लागतं, त्यामुळे थोडंसं तुम्ही पाणी शिंपडून घ्यायचे दोन्ही हाताने, म्हणजे हाताला तुमचा चटका बसणार नाहीये.
इसमें जा, इसमें जा, बदतमीज।
चला तर फ्रेंड, बघू शकता, ओले असतानाच अशी कटिंग करून घ्यायची, म्हणजे सुकल्यानंतर आपण एक वडी अशी उचलता येते.
सेकंड से बचाओ।
चला तर फ्रेंड, बघू शकता, खूपच छान आता सुकल्यानंतर त्या छानही दिसतील आणि त्या कापताही येतील. चला तर फ्रेंड, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
यहाँ पे बचे सिर्फ ओनली 6।
तुम्हाला ह्या माझ्या तिळाच्या वड्या कशा वाटल्या त्या जरूर जरूर सांगा. बाय बाय फ्रेंड, सर्वांना हॅपी मकर संक्रांत.
क्या बात है, क्या चीज है पैसा। चलो बढ़िया।